Lakshmi Nivas या मालिकेच्या कालच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की महारॅलीमध्ये सिद्धू गैरहजर राहिलेला असतो. पूर्वी आणि गुणाजीराव रॅलीसाठी तयार होऊन सिद्धूच्या घरी आलेले असतात, परंतु सिद्धू तिथून गायब झालेला असतो. हे जेव्हा घरातल्या सर्वांना कळतं तेव्हा संपतराव सिद्धूवर प्रचंड चिडतात. आजी तर त्याच्यावर फार वैतागलेली असते. त्यानंतर रेणुकाला एक खूप खतरनाक असा उपाय सुचतो. त्यानंतर रेणुका म्हणते की संपतरावांना की आपण अगोदर त्या दळवींच्या घरचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊया, म्हणजेच की आपण त्या भावनाचं अगोदर लग्न करून टाकूया, म्हणजे आपला सिद्धू जो त्यांच्या घरी सारखा सारखा जातो ते कमी होईल. आणि मग त्या दळवींच्या घरचे प्रॉब्लेम सुटले की सिद्धू परत त्यांच्याकडे सारखं सारखं जाणार नाही. हे संपतरावांना आणि आजीला हा उपाय प्रचंड आवडतो. त्यानंतर संपतराव लगेचच लक्ष्मी आणि निवासला भेटायला त्यांच्या घरी जातात. ते म्हणतात की आम्ही तुमच्या भावनाच्या लग्नाचं मनावर घेतलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला हे सांगायला आलो आहे की तुम्ही भावनासाठी भावनाला लग्नाला तयारच करा. आम्ही तिच्यासाठी स्थळ शोधत आहोत, आम्ही तिच्यासाठी चांगला मुलगा बघून लवकरात लवकर तिचं लग्न करून देणार आहोत. हे ऐकल्यावर मात्र लक्ष्मी आणि निवासला थोडा धक्का बसतो. त्यानंतर इकडे रेणुकाने संतोषला बोलवून घेतलेलं असतं आणि त्याला म्हणलेलं आहे की आम्ही तुझ्या भावनासाठी स्थळ शोधत आहोत, तुझ्याकडे एकच काम आहे की तू तुझ्या बहिणीला लग्नासाठी तयार करायचं करायचं. नंतर संतोष म्हणतो की ती माझं ऐकेल असं मला वाटत नाही, कारण ती तिच्या निर्णयावर ठाम असते. त्यानंतर संतोषला रेणुका म्हणते की तुला एक मुलगा आहे ना आणि त्याला चांगल्या शाळेत टाकण्यासाठी तुला पैशांची गरज असेल. आणि मग रेणुका त्याच्यासमोर पैशांचे बंडल टाकते आणि मग मात्र संतोष म्हणतो की मी नक्कीच भावनाला लग्नासाठी तयार करेन. त्यानंतर मग संतोष लगेचच भावनाला भेटतो आणि तिला म्हणतो की तू घरातल्या सगळ्यांसाठी खूप अडचण आहे, तू स्वतःचा स्वार्थ बघतेस, पण तुझं लग्न होणं हे आईबाबांचं स्वप्न आहे, तू त्यांचा अजिबात विचार कराय करतच नाही आहेस. त्यानंतर व्यंकीने ती जी आरती आणून ठेवलेली आहे तिलासुद्धा या घरामध्ये जागा नाही आहे, त्यांना जर जागा मिळावी असं वाटत असेल तर तू ह्या घरातून तुझी जागा कमी कर, तुझा या घरावरचा भार हलका कर. असं इमोशनल ब्लॅकमेल केल्यावर भावना आता खतरनाक निर्णय घेते. ती म्हणते की खरं आहे, माझा घरावरचा लोड हलका करण्यासाठी हा एकच उपाय आहे की मला आता या घरातून निघून गेलं पाहिजे, मला आता लग्न केलं पाहिजे. आणि मग रेणुका आणि संपतरावांच्या या खतरनाक प्लॅनमध्ये भावना अडकलेली आहे आणि भावना आता लग्नासाठी तयार झालेली आहे.